ऊस परवडतोय. त्याच्या मागचं दुखणं माहित आहे का कुणाला नाही? हा, मागच्या आधी मला हुंगणी आली म्हणून हुबा ऊस तोडला. वय वय होलटॅक फिलटॅक ते डेंटॉस फेंटॉस पाक सगळे टाकून बघितले, नो रिझल्ट. रिझल्ट पिन टाकला, रिझल्ट पण काय आला नाही. आता एक जर म्हटला लेसेंटा टाक, लेसेंटा चिमटभर लेसेंटा साडेपाचशे रुपये घेतला नाही आलो. तो म्हणला अण्णा काय फुकट द्यायचा काय? म्हणला साडेपाचशे रुपये म्हणता. नाही नाही, आमचा ऊस फुकट नेता जाता वा, तुमची बी काय चूक नाही घरे, आम्ही तिची म्हणा माती खाली ऊस करतोय आम्ही. हे ती विधराव खत आता म्हणून लागलं आळवणी त्यातनं बी घालायची. विधराव खत आणायला गेलो, मला वाटतंय मागच्या वेळी शंभर रुपयाला होते ते, एकोणीस एकोणीस बारा एकसष्ट झिरो एकशे चाळीस, आता दोन दोनशे रुपये किलो झाले. म्हणा उसाला खायचं का घरात जाऊन खायचं तिची म्हणा ते कळेना झालंय. हे परवडत नाही. युरिया युरिया तो युरिया आम्हाला माहित नाही त्याचं formula formula twice N S two C O. अरे हत्ती गावात कापून गेली त्याची पानं जर भिजत घातली तर युरिया तयार होते. सगळं माहित आहे, कारण करायचं कोणी आम्हाला नाही येत. म्हणा ते आणि करत बसलं म्हणजे गणी खता दुकानं बंद पडते. सगळं ह्युमिक ॲसिड अमिनो ॲसिड सगळं माहित आहे आपल्याला. जाऊ दे तिची बना करायचं जमते तर, नाहीतर द्यायचं पेटवून. हे. <laughs>